विनापरवाना विदेशी दारू विक्रीसाठी वाहतूक करणाऱ्या दोन इसमावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. एकूण 16,79,500 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक 20 जून 2025 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकास बातमी मिळाली की अक्षय वाघमारे नावाची व्यक्ती राहणार आटपाडी हा MH 10 DT 7205 या टेम्पो वाहनामधून विदेशी दारू घेऊन तासगाव फाटा ते कुमठा फाटा या दिशेने जाणार आहे. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक सदर ठिकाणी जाऊन थांबले असता एक संशयित पांढऱ्या रंगाचा टाटा कंपनीचा टेम्पो येत असताना दिसला. सदरचे वाहन थांबवून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव, चालकाचे नाव अक्षय प्रदीप वाघमारे, वय वर्ष 20, राहणार मुक्काम पोस्ट मुलांकी वस्ती आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली आणि शेजारी बसलेला इसमाचे नाव नानासाहेब आनंदा पाटील, वय वर्ष 51, राहणार मुक्काम पोस्ट पाटीलमळा आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. त्यांच्या ताब्यातील टेम्पो वाहनाची झडती घेतली असता सदर टेम्पोच्या हौद्यामध्ये विदेशी दारू व बियरच्या बाटल्यांचे बॉक्स मिळून आले. तसेच सदर मालाबाबत त्यांच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे समजल्याने तसेच सदरचा माल मिरज येथील संगम वाईन शॉप येथून घेतला असून तो आटपाडी येथे घेऊन जात असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी सदरचा माल पंचनाम्याने जप्त केला असून सदर आरोपीविरुद्ध सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे यांनी MIDC Kupwad police Thane येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी व कार्यवाही कामी MIDC Kupwad police ठाणेकडे वर्ग केला असून पुढील तपास MIDC Kupwad police Thane करीत आहेत. सदरची कारवाई संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Sanket Magdum, Atul Mane, Amsiddh Khot, Imran Mulla, Amol Edale, police Naik Anant Kudalkar, Ranjit Jadhav, police constable Somnath Patange, Rohan Ghaste, Sushant Chile यांनी केली आहे.